पैठण महामार्गावरील चितेगाव येथील एका बंद पडलेल्या कंपनीत भरदिवसा चोरीची घटना घडली आहे. सकाळी उघडकीस आली आहे. 4 ते 6 चोरट्यांनी अवैधरित्या सकाळी 9:30 वाजता प्रवेश करत लोखंडी जाळी, दरवाजे, खिडक्या आणि इतर मौल्यवान सामान लंपास.
याबाबत माहिती अशी की शंकर झुनझुनवाला यांची ओरियन लॅमिनेट्स लिमिटेड ही कंपनी पैठण हायवेवर चितेगाव येथे आहे. काही वर्षापासून कंपनी बंद असल्यामुळे झुनझुनवाला यांनी येथे एक सुरक्षा रक्षक नियुक्त केला. कंपनी बंद असली तरी त्यात किमती सामान आहे. त्यामुळे अनेकदा रात्रीच्या अंधारात कंपनीच्या आवारात घुसून चोरट्यांनी चोरी केली. मात्र सकाळी 9:30 वाजता चोरट्यांनी हद्द केली. 4 ते 6 चोरट्यांनी कंपनीत प्रवेश केला. जाळी, दरवाजे, खिडक्या आणि इतर मौल्यवान सामान चोरटे लंपास करू लागले. यावेळी सुरक्षा रक्षकाने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा चोरट्यांनी चाकू दाखवत तू कुठे राहतो हे माहीत आहे, घरात घुसून मारू अशी धमकी दिली. हा सर्व प्रकार सुरक्षकाने मोबाईलमध्ये शूट केला आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षकाने बिडकीन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. कंपनीत यापूर्वी रात्रीच्या वेळी अनेकदा चोरी झाली आहे. मात्र यावेळी चोरट्यांनी धाडस दाखवत सकाळीच कंपनीत प्रवेश केला. सुरक्षा रक्षकास धमकावत चोरट्यांनी लोखंडी जाळी, दरवाजे, खिडक्यांसह इतर मौल्यवान सामान लंपास केले. 112 क्रमांकावर संपर्क केला, मात्र पोलिसांनी स्टेशनमध्ये येऊन तक्रार दाखल करण्याचं सांगितलं. त्यानुसार सुरक्षा रक्षकाने बिडकीन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तसेच याबाबत CMI यांना निवेदन देत लक्ष देण्याची मागणी केली. Bureau report, AIN news, Sambhajinagar.